सध्या देशात लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून महाराष्ट्र राज्यात पाच टप्प्यात मतदान प्रक्रिया पार पडत आहे. आतापर्यंत तीन टप्प्यात मतदान प्रक्रिया संपन्न झाली आहे. मात्र झालेल्या मतदान प्रक्रियेत मतदानाचा टक्का कमी झाल्याचे चित्र असून देशाची लोकशाही बळकट करण्यासाठी सर्वांनी मतदान करणे आवश्यक आहे. शिर्डी लोकसभेसाठी येत्या तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून यात मतदानाचा टक्का वाढावा या हेतूने कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी तहसील कार्यालयात आयोजित एका बैठकीत दिली आहे.
पण सार्वत्रिक लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी कोपरगाव शहरामध्ये मतदारांमध्ये जनजागृती व्हावी यासाठी शहरातील सर्व सामाजिक संघटनांचा सहभाग घेत आहोत. यामध्ये आपण एक स्पर्धा आयोजित केलेली आहे की ज्यामुळं मतदानामध्ये जास्तीत जास्त लोक सहभाग घेतील आणि कोपरगाव शहराचा मतदानाचा मतदानाची टक्केवारी जी आहे ती उत्तम प्रकारे राहील. या ठिकाणी आपण सर्व गणपती मंडळ, सर्व दुर्गादेवी मंडळ, सार्वजनिक व्यायामशाळा, सामाजिक संस्था, विविध क्लब, बचत गट यांच्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. यामध्ये त्यांनी बारा बारा मे दोन हजार चोवीस रोजी आठ वाजेपर्यंत गुगल फॉर्मद्वारे आपल्याकडे एंट्री द्यायची आहे आणि आपण कोणता निवडणूक बूथ यासाठी निवडलेला आहे हे नगर परिषदेला कळवायचं आहे. या निवडणूक बूथवरती पंच्याहत्तर टक्केपेक्षा शहरातून जास्त मतदान होणारे पहिल्या तीन क्रमांकांना नगर परिषद अनुक्रमे प्रथम क्रमांकासाठी पाच हजार एक रुपये व प्रमाणपत्र, द्वितीय क्रमांकासाठी तीन हजार रुपये व प्रमाणपत्र, तृतीय क्रमांकासाठी एक हजार रुपये व प्रमाणपत्र अशा प्रकारचे बक्षीस घोषित केलेले आहे. तरी सर्व सामाजिक संघटनांना विनंती आहे की जास्तीत जास्त प्रमाणात या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं व शहरातील मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सहभाग द्यावा. धन्यवाद.
दरम्यान तहसीलदार संदीप कुमार भोसले यांनी सर्व नागरिकांना लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान करण्याचे आवाहन केले आहे. यावेळी जमलेल्या सर्वांनी मतदान करण्याची शपथ घेतली आहे. कोपरगाव शहरातील मतदानाचा टक्का वाढावा यासाठी मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन शनिवार दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी करण्यात आले आहे. सदर बैठकीला उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बालाजी क्षीरसागर, तहसीलदार संदीप कुमार भोसले, उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल, ज्ञानेश्वर चाकणे यांच्यासह शहरातील विविध सेवाभावी संस्था, लायन्स क्लब, व्यापारी महासंघ, किराणा असोसिएशन, केमिस्ट असोसिएशन, विविध बँक पतसंस्थेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी आपल्या कोपरगाव विधानसभा मतदारसंघामध्ये विविध बूथवर किंवा मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने मतदार जनजागृती म्हणून नगरपालिका यांच्यामार्फत एक बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याच्या त्याचे नियोजन मुख्याधिकारी श्री जगताप साहेब यांनी केले होतं. या बैठकीला आपण शहरातले विविध एन जी ओ तसेच व्यापारी महासंघ, केमिस्ट महासंघ, पत्रकार बंधूंना बोलवण्यात आलेले होते. यापूर्वी झालेल्या विविध टप्प्यांमध्ये मतदानाचा जो टक्का घसरलेला आहे तो कसा वाढवता येईल या अनुषंगाने नियोजन करण्यासाठी तसेच विविध उपक्रम राबवण्यासाठी या सभेमध्ये चर्चा झाली. त्या अनुषंगाने कोपरगाव शहरामध्ये येत्या शनिवारी सकाळी आठ ते दहा या कालावधीमध्ये एक मतदार जनजागृतीसाठी रॅली काढणार काढण्यात येणार आहे आणि त्या रॅलीच्या अनुषंगाने दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी जे मतदान होणार आहे त्या मतदानाला जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं आणि आपला मतदानाचा टक्का वाढवावा. आपल्याला या भारतीय लोकशाहीने जो अमूल्य असं मतदानाचा हक्क दिलेला आहे तो बजावण्यासाठी आपण त्या प्रचार फेरीतून, त्या जनजागृती रॅलीतून आवाहन करणार आहोत. आपल्या या सर्व मीडिया माध्यमातून देखील आम्ही आवाहन करतो की येत्या तेरा मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपल्या भारतीय लोकशाही जास्तीत जास्त सुदृढ, आरोग्यदायी होण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.